राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. परी तैसे न करिये प्राणिये, वाया आपुलिया हिती वाणिये, जे पोहता ती पाणिये तळहाताचेनी. नाना अमृताच्या सागरी बुडीजे, मग तोंडा का वज्र मिठी पाडीजे, आणि मनी तरी आठवीजे थिल्लौर खाते. महाराज, आपण विज्ञानयोग बघतोय. प्रकृतीचं कोडं उलगडताना माऊली भक्त आणि देव या दोन संकल्पनेवरती या ओव्या माऊलींनी मांडलेल्या आहेत. त्यातल्या भक्त या संकल्पनेची अत्यंत ज्ञानी असलेला भक्त हा भगवंताला कसा प्रिय आहे हे सांगण्याचा माऊलींनी मागच्या ह्याच्यात प्रवचनात आपण प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यानंतर देव ही संकल्पना समजावून सांगताना माऊलींनी ओव्या लिहिलेल्या आहेत. तुमचा देव कसा, तुमची भक्ती कशी, तुमची पूजा कशी, तुमचं नामस्मरण कसं, या सगळ्या गोष्टींवरती विचार माऊलींनी ओव्यातून मांडलेला आहे. धृतराष्ट्र येरझाऱ्या घालतोय, तो रागाने बघतोय त्या संजयाच्या दृष्टीकडे. संजयाकडे बघताना त्याची दृष्टी अत्यंत रागीट झालेली आहे, कारण संजय जो ब सांगतोय ते धृतराष्ट्राला ऐकायचं नाही आहे. आणि ती दिव्यदृष्टी आपण संजयला का दिली याच्यामध्ये मनामध्ये धृतराष्ट्राच्या ती चीड आलेली आहे, कारण हा वेगळंच काहीतरी बघतोय, हा युद्ध बघत नाही आहे. आणि पुन्हा आपला धृतराष्ट्र येरझाऱ्या मारतोय, डोळे मिटलेले संजयने. संजय भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला काय सांगतायत याची पुन्हा सांगायला सुरुवात करतोय. त्याच्या चेहऱ्यावरती एक वेगळंच स्मित आता आलेलं आहे, कारण अर्जुनाला हा योग सांगताना भगवंतानी जो श्लोक वापरलेला आहे त्या श्लोकाच्या विश्लेषणासाठी म्हणा आपल्याला माऊलीने खूप सुंदर उदाहरण दिलं, जे गा मागच्या प्रवचनात आपण बघितलं. परी तैसे न करती प्राणी, ते प्राणी जे आहेत म्हणजे मनुष्य प्राणी आहेत, ते तसं काही न करता वाया आपुल्या हिती वाणी आहे, जे पोहतात ती पाणी तळहाताच्या असलेल्या पाण्यामध्ये पोहण्याचा ते प्रयत्न करत आहेत. याचा अर्थ गेल्या याच्यात आपण बघितला, आपल्या ज्या काही कल्पना आहेत देवत्वाच्या या इतक्या त्रोटक आहेत की तळहातावरचं पाणी आणि अमृताचा सागर या दोन अफाट कल्पनेमधली जी दरी आहे ती आपल्या देवत्वाची, देवाच्या संकल्पनेची, ही आपल्या भक्तीची, आपल्या उपासनेची महाराज दरी आहे. नुकतीच आषाढी वारी झाली, लाखो वारकरी पंढरपूरला गेले. भगवंताचं विठुरायाचं दर्शन व्हावं या ओढीने शेकडो मैल त्यांनी अंतर पायाने कापलं, चालत कापलं, माऊलींच्या वारीची सोबत केली, माऊलींच्या पालखीची सोबत केली, तुकाराम महाराजांच्या पालखीची सोबत झाली, सोपान काकांच्या पालखीची सोबत झाली आणि या सगळ्या दिंडी पालख्या अगदी आनंदाने नाचत गात पंढरपुरात विलीन झाल्या, एकत्रित झाल्या. या अमृताच्या सागरी बुडीजे मग तोंडा का वज्रमिठी. या वारीमध्ये जाणारे जे आहेत हे प्रत्यक्ष भगवंतमय झालेले आहेत. जर तुम्ही वारीमध्ये जात असाल तर वारीच्याच लोकांबरोबर आनंदाने एकरूप होणं का वारीच्यापासून बाजूला जाणं किंवा वारीमध्ये जाऊन नामस्मरण न करता वेगळंच काहीतरी करत बसणं हे जसं अयोग्य आहे. वारी जशी एकदा गेल्यानंतर त्या भक्ताला, त्या वारकऱ्याला आपल्यात ओढून घेते, आपलंसं करून घेते, त्यात वेगळेपण कोणतंच राहत नाही. सगळेच वारकरी होतात, सगळ्याच दिंड्या एकत्र होतात, सगळ्याच पालख्या एकत्र होतात. ते जे एकत्र होणं महाराज आहे ना, ते परब्रह्माचं एकरूपाचं लक्षण आहे. नाना अमृताच्या सागरी बुडीजे मग तोंडा का वज्रमिठी पाडीजे. तोंड आणि हे सगळं बंद करून केवळ मी जगावं, या देहात मी जगावं, यापेक्षा किती जास्तीत जास्त आयुष्य जगता येईल याच्यासाठी देवधर्म टाळण्यापेक्षा देवधर्मामध्येच विलीन होऊन जावं, मग तो देह राहो अथवा जावो, या सगळ्या देहामध्येच माझं सगळं परब्रह्म आहे आणि ते परब्रह्मातच विलीन होणार आहे. ही संकल्पना तुम्हाला समजावण्यासाठी महाराज ह्या माऊलींनी उदाहरण दिलेलं आहे. मनी तरी आठवी जे थिल्लव रदकाती, त्या मनामध्ये तुझ्या त्या जगण्याची ओढ कशाला, त्या देहाची आस कशाला, त्या देहातच राहण्याची इच्छा कशाला, तू ते सगळं सोडून दे. देह हा भगवंताचा परमार्थ करण्याचा मार्ग साधन आहे. त्याची इच्छा आकांक्षा, त्याच्या असलेल्या भौतिक सुखाच्या गोष्टी तू टाळ, सोडून दे. त्याची मनात कल्पना विचार आणू सुद्धा नकोस. त्याला थिल्लोर कधी, थिल्लर म्हणजे अत्यंत क्षुल्लक असं जे पाणी आहे, तुझ्या संकल्पनेतला जो देव आहे तो अत्यंत साधा आहे. या देहाच्या वरती प्रेम करू नको, देहाच्या वरती माया जडवू नकोस, सोडून दे आणि या अमृतासारख्या या भगवंताच्या परब्रह्मामध्ये एकरूप होऊन जा. वारी तेच सांगते ना महाराज, सगळा प्रपंच, सगळ्या गोष्टी आपल्या बाजूला ठेवून त्या पांडुरंगाची ओढ घेऊन वारीला जाणारा वारकरी हा मागचं सगळं विसरतो ना महाराज. स्वतःचा प्रपंच, घरदार, सगळं दोस्त असलेली त्याची नातेवाईक मंडळी या सगळ्यांना विसरतो आणि तो एक परब्रह्माच्या दिशेने तिघं चालत सुटतो.
हे ऐसे कासया करावे जे अमृत ही रिगोनी मरावे, ते सुखे अमृत होऊनी का असावे अमृता. म्हणजे तुम्ही का त्या अमृतामध्ये तोंड दाबून का मरताय? तुम्हाला अमृतामध्ये अमृत होऊन जगायचे. जर अमृतामध्ये जर तुम्ही आहात, भगवंताच्या जर सानिध्यात तुम्ही आहात, तर तुम्हाला मरण येईल का हो? तुम्ही अमरच होणार आहात, कारण तुम्ही अमृताच्या समुद्रात आहात, परब्रह्माच्या सानिध्यात आहात. तुम्हाला मरण हे नाही महाराज. का तुम्ही तोंड दाबून त्या भगवंताच्या जवळ त्या देहाची उपासना करत बसलेला आहात? का देहाच्या प्रेमात तुम्ही वेडे झालेला आहात आणि देहासाठी तुम्ही मागणं मागताय? हे सगळं सोडून द्या. अमृता माझी हा शब्द वापरलाय महाराज. अमृत होऊन हे असे कासिया करावे जे अमृती ही रिगोनी मरावे, ते सुखी अमृत होऊनी का नसावे अमृत. अमृतामध्ये अमृतच होऊन जावं, कशासाठी नाक तोंड दाबायचं आहे? गरजेपुरता ठराविक वेळेपुरता देवधर्म करायचा आणि मग उरलेलं आयुष्य शरीर जपत जगायचं. यापेक्षा शरीर भिरकावून दे, शरीर सोडून दे, शरीराच्यावरती आस्था सोडून देऊन देवधर्म कर. त्याच्या पलीकडे परमार्थ आहे. ते देह ठेवायचा नाही ठेवायचा हा भगवंत बघेल, तू काळजी करू नकोस. अरे भगवंतच अमृताचा सागर आहे. त्या अमृताच्या सागरात तू गेल्यावर तुझ्या देहाची काळजी भगवंत करणार आहे. महाराज लाखो वारकरी जातात पंढरपूरच्या वारीला, लाखो वारकरी जातात. महाराज दर्शन होतं का हो? नाही होत ना. ही पुढची तुम्हाला असलेली ओवी आहे ना, हे तुम्हाला फार सुंदर समजावून सांगेल. तैसा फळ हे तुचा पांजरा सांडून या धनुर्धरा, का प्रतिती पाखी चिदंबरा गोसेवा नोहावे. एकदा का तू फळाची अपेक्षा सोडून जर तू गोसावी झालेला आहेस तर मग पुन्हा त्याच गोष्टींची अपेक्षा, त्याच गोष्टींची अपेक्षा तू गोसावी होऊन संन्यासी होऊन मनात जर बाळगत असशील तर त्याचा काय उपयोग आहे? धनुर्धरा म्हणजे अर्जुनाला सांगतायत, जेथ उंचा वलेनी पवाडे सुखाचा पैसारू जोडे, आपुलेनी सुरवाडे उडोय ऐसा, तया उपमा माप का सुवावे, मज अव्यक्ता व्यक्त का मानावे, सिद्ध असता का नेमावे साधनवरी. हे महाराज सांगितलंय. सगळ्यात उत्तम उदाहरण माऊलींनी दिलंय. आपले पंख पसरवून सुखाचा पैसारू जोडे, आपल्या आनंदामध्ये या संपूर्ण आकाशाला, आकाशाला परिसीमा नाही, या संपूर्ण आकाशामध्ये तुझे पंख पसरून उडण्याची जी तुला शक्ती दिली आहे ती शक्ती नाकारून कुठल्या तरी एका झाडावर ढोलीमध्ये बसून तू ही आकाश बघण्यापेक्षा तुझे दोन पंख, हे दोन पंख पसर आणि संपूर्ण आकाश स्वतः फिरून बघ, अनुभव घे.
भगवंताच्या जवळ जा. एखाद्या ठराविक संसाराच्या या कचाट्यामध्ये, या पिंजऱ्यामध्ये अडकून न पडता तू भगवंताच्या दिशेने हा देह अगदी दोन पंख पसरून पक्षी आकाशात बिनधास्त विहार करतो. त्या आकाशामध्ये विहार करताना त्या पंखावर त्याचा विश्वास आहे, भगवंतानी दिलेले पंख आहेत. तू जा या विश्वात, या परब्रह्माच्या शोधात, या भगवंताच्या सानिध्यात जा. अक्षरशः तुम्हाला वेड लावणारी ही कल्पना आहे. अहो, भगवंताकडे जाणारी, वारीला जाणारी, हे भगवंताचं त्या मूर्तीचं दर्शन होतं का हो महाराज? हा मूर्तीत न मावणारा देव आहे महाराज. तुझे घर, प्रपंच, संपत्ती कुठल्याही गोष्टीचा विचार न करता ज्यावेळेला तुम्ही भगवंताच्या त्या रूपाशी एकरूप व्हायला जाता, त्याला मूर्तीमध्ये देव आहे का होतो? पंधरा लाख वारकऱ्यांमध्ये प्रत्यक्ष भगवंत तुमच्याच बरोबर नाचत खेळत वीस दिवस तुमच्या बरोबरच तो पंढरपूरला येतो. माऊलींच्या बरोबर या वेगवेगळ्या रूपामध्ये तुमच्या बरोबर नाचत खेळत हा भगवंत पंढरपूरला तुमच्या सोबत येतो. महाराज, एक गाणं खूप सुंदर आहे, ज्याचं आकाशापेक्षाही महाराज नाव मोठं आहे ना, तो देव त्या मूर्तीमध्ये सामावेल का हो? दगडाचाच देव, दगडाचंच मंदिर, दगडाचीच पायरी, दगडाचीच मूर्ती. माऊली याच्यावर एक सुंदर अभंग आहे म्हणा, एक गाणं आहे म्हणा. वाळवंटी गाऊ आम्ही, वाळवंटी नाचू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ. वाळवंटी गाऊ आम्ही, वाळवंटी नाचू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ. पायरीशी होऊ दंग होऊन निसंग, पायरीशी होऊ दंग होऊन निसंग, नाथ घरी नाचे माझा सखा पांडुरंग. हा जो पांडुरंग आहे ना महाराज, तो मूर्तीत नाहीच, तो त्या वाळवंटात आहे. माऊली म्हणतात, जिथे माझं भजन आहे, जिथे माझं कीर्तन आहे, जिथं माझं प्रवचन आहे, ज्या ठिकाणी मी आहे, ज्या ठिकाणी मी सांगणार आहे, कीर्तन करणार आहे, त्या ठिकाणी भगवंत आहे. त्या ठिकाणी त्या वाळवंटात भगवंत येणार आहे. तो आमच्या कीर्तनात नाचणार आहे, तो आमच्या रंगात रंगणार आहे. म्हणून माऊली वाळवंटात सुद्धा भगवंत तिथे उपस्थित आहे, तिथे दर्शनासाठी आहे. तो त्या मूर्तीमध्ये नाही. ही वारकऱ्यांची असलेली अगाध श्रद्धा आहे.
संत महात्म्यच इतकं मोठं आहे. या संत महात्म्यांनी परंपरा अशा टोकाला नेऊन ठेवली आहे की ही ओवी तुम्हाला संपूर्णपणे समजावताना माऊलींची ही कृपा, संतांची ही दृष्टी तुम्हाला त्या विचारात घेऊन जाते की परी हा बोल आघवा जरी विचारी जतसे पांडवा, तरी विशेष या जीवान चोज वेना. मज अव्यक्ता व्यक्त का मानावे, सिद्ध असता का निमामे साधनावरी. अव्यक्ता, मी अव्यक्त आहे, मी निराकार आहे, मग तू त्या एका छोट्या मूर्तीमध्ये कशाला मला बांधून ठेवतोय? व्यक्त का मानावे, का त्या एखाद्या मूर्तीमध्ये, एखाद्या दगडाच्या छोट्याशा रूपामध्ये मला का मानतोस? अरे मी सगळ्याच ठिकाणी आहे. तू म्हणशील तिथे, तू करशील कीर्तन तिथे, म्हणशील नामस्मरण तिथे, करशील भक्ती तिथे, तुझ्या समोर मी आहे, तुझ्या कीर्तनात आहे, तुझ्या प्रवचनात आहे, तुझ्या नामस्मरणात मी आहे, तू म्हणशील तिथे मी आहे. फक्त तुझी मनापासूनची भक्ती हाच माझा खरा आकाराचा आणि माझ्या अव्यक्तपणाचा खरा ठेवा आहे. मी रूपही व्यक्त अव्यक्त हा मी तुझ्याच बरोबर आहे. सिद्ध असता का निमावे साधनावरी. साधनावरी म्हणजे त्या मूर्तीवरी, त्या मंदिरावरी. अरे ते तुमची मंदिरं आणि तुमचे भगवंत, तुमच्या मूर्ती, तुमच्या देव त्या तुम्हालाच लखलाप. हा संतांचा महिमा आहे. एक संत महात्म्य तुम्हाला माहिती आहे, औंढ्या नागनाथला कीर्तन करायचं आहे म्हणले, मंदिरात करायचं नाही, देवासमोर मागे करायचं. मागे करतो म्हणले, मागे केलं, मंदिर फिरलं. भगवंत कीर्तनाच्या दिशेने उभा आहे हे सांगण्यासाठी संत महात्म्यांच्या असलेल्या वाणीमध्ये, अभंगामध्ये, कीर्तनामध्ये ही अफाट ताकद आहे. या नामस्मरणाची ताकद तुम्हाला आम्हाला, या भक्तीची ताकद तुम्हाला आम्हाला समजली पाहिजे. तुमचा देव आमचा देव यापेक्षा माझ्या भक्तीतला देव ही जी संकल्पना आहे ना महाराज, ही तुमच्या मनामध्ये प्रत्यक्ष असली पाहिजे. असाल तिथे वारी हो, असाल तिथे वारी, असाल तिथे देव, असाल तिथे कीर्तन, असाल तिथे प्रवचन, आणि असाल तिथे तुमची भक्ती, तिथेच पांडुरंग, तिथेच तो अव्यक्त, तिथेच तो साकार. इतकं सुंदर माऊलींचं लिहिणं, एक एक शब्द आणणं आणि ठेवणं तुम्हाला आम्हाला शक्य नाही. हे उदाहरणाची कल्पनासुद्धा तुमच्या आमच्या मनामध्ये येऊ शकत नाही. देणं तर लांब राहिलं.
हे उदाहरण सांगणं लांब राहिलं, पण फार सुंदर माऊलीने मांडलेलं आहे. अगदी उत्तमातले उत्तम शब्द माऊलीने आपल्यासाठी मांडले. एक तर समजत नाही हा भाग आपला दुर्भाग्याचा आहे, आपल्याला समजत नाही हा दुर्भाग्याचा भाग आहे. पण आपले पंख पसरवून तू ज्या वेळेला भगवंताच्या या आसमंतात जा, क्षुल्लक त्या मूर्तीमध्ये रमू नकोस, क्षुल्लक त्या भगवंताच्या एखाद्या ठराविक आकारात रमू नकोस, हे सांगण्याचं माऊलीचं जे कसब आहे ना, फार सुंदर ओवीमध्ये मांडलेलं आहे. तैसा फळ हेतूचा पांजरा सोडून या, सांडून या धनुर्धरा, का प्रतिती पाखी चिदंबरा गोसावी या नोहावे. सोडून दे एकदा विषय म्हटला ना, पुन्हा गोसाव्यांनी संन्यासांनी त्या रूपाकडे बघायचंच नाही. या सृष्टीतल्या या भौतिक सुखाकडे एकदा तू दुर्लक्ष करायचं ठरवलंय ना, मग बघूच नको. हे भगवंताच्या सानिध्यात अमृत होऊन जा. अमृत पिऊन अमर होण्यापेक्षा माऊली म्हणतात तूच अमृत होऊन जा. किती कल्पना ही अफाट आहे महाराज. फार सुंदर प्रव प्रवचन आज रंगतंय. असं रंगलेलं प्रवचन आणखीन पुढे न्यावं असं वाटतं, पण आज आषाढी एकादशी निमित्त केलेले प्रवचन या माऊलींच्या चरणाशी वाहतो महाराज. अनेक प्रवचनं भविष्यात माऊलींच्या या ज्ञानेश्वरीवरती मला करायची आहेत, ती अशीच चालू राहू देत. अशीच उत्तमोत्तम ओव्यांमधला अर्थ आणि ओव्या माझ्यासमोर येऊ देत आणि मी तुमच्या पुढे त्या मांडू देत. वारी ही संकल्पना माझ्या देहातल्या प्र परब्रह्माला त्या पंढरपूरच्या पांडुरंगामध्ये विलीन करणं, अहो पंधरा लाख परब्रह्माची ही व्यक्तिगत रूप, त्यातच भगवंत, त्यातच भगवंत. पाय चेपणारी लोकं असतील, चालणारी लोकं असतील, सेवा करणारी लोकं असतील, आरोग्याची काळजी घेणारी लोकं असतील, खाणं पिण्याची काळजी घेणारे असतील, सेवेकरी असतील, तुमच्या रोजच्या मलमूत्राचं विसर्जन करणारी ती लोकं असतील, प्रत्येक गोष्टीची सेवा करणारी ही त्या ठिकाणी ही भगवंताची रूपं आहेत महाराज. आणि संत महात्म्य हे या गोष्टीशी बांधील आहे की या वारीमध्ये येणारा प्रत्येक जण भगवंत आहे. कुठल्या रूपात देव येईल हे सांगता येत नाही महाराज. हे त्या प्रत्येकाच्या पाया पडण्याच्या मागची भावना आहे. वारीत प्रत्येक जण एकमेकाच्या पाया पडतो, ती भावना आहे की वारीमध्ये भगवंत आहे. अरे कोणत्या रूपात हे सांगता येणार नाही.
ही जी कल्पना आहे ना, ही मानसिकता ही अनुभव घेतल्याशिवाय समजणार नाही. अहो पार आळंदीपासून पंढरपूरपर्यंत नाही हो, अहो एक दिवससुद्धा वारीत तुम्ही गेलात तरी तुम्हाला अनुभव येईल. देहाची काळजी, देहाचे चोचले पुरवणं थांबवा हो. जा जा त्या भगवंताच्या पायाशी. अहो कुठेही जा, अहो कोणत्याही मंदिरात जा, अमुक ठिकाणी जायला पाहिजे असं नाही, कुठेही जा, तल्लीन व्हा, दोन ओव्या मनापासून म्हणा, दोन अभंग मनापासून म्हणा. अरे मूर्ती कुठलीही असू दे, असो नसो, जर मनापासून जर चार ओळी म्हटल्यात ना, जो आनंद तो परमेश्वराचं जे रूप तुम्हाला दिसेल ना महाराज, जो अनुभव तुम्हाला येईल ना, तो अफलातून, म्हणजे त्याच्या पुढे बाकी सगळं तुच्छ असेल महाराज. प्रयत्न करून बघा. हे संसार, घर, माझी पोरं, माझी बायको, माझा नवरा, माझी गाडी, माझी संपत्ती, कोट्यावधी रुपये असणारी लोकं असू द्या हो, त्याला काही अर्थ नाही आहे. कोणालाही तुम्ही काही दिलं तरी सुख क्षणापुरतं आहे. आणि एखाद्या ठिकाणी जाऊन चार ओव्या म्हटल्यानंतर, चार शब्द माऊलींचे वाचल्यानंतर, काही प्रवचन ऐकल्यानंतर तो मिळणारा आनंद आहे ना, तो तुमचा आहे, ते सुख तुमचं आहे. आणि त्या सुखाला महाराज दुसरा कोणी हिरावून घेऊ शकत नाही. तुमच्या असलेल्या गाडीच्या सुखाला, पैशाच्या सुखाला, भौतिक सुखाला, घरातल्या संसारिक सुखाला मर्यादा आहे. माऊलींच्या ज्ञानेश्वरीला, ओव्यांना त्या सुखाला मर्यादाच नाही. म्हणून म्हटलंय नामस्मरण हे गगनाहूनही वाढ. किती कराल हो? किती कराल तुम्ही, कराल तेवढं थोडं आहे. भगवंत म्हटल्यानंतर भगवंत साक्षात मी करीन कीर्तन, मी करीन भजन, तिथे भगवंत उभा राहील. इतक्या ताकदीची भक्ती तुम्ही करावी, माऊलींचा हेतू आहे ज्ञानेश्वरी लिहिण्याचा, ज्ञानेश्वरी सांगण्याचा. नुसतं वाचून होत नाही महाराज, अर्थासहित माऊलींच्या विचारांच्या बरोबर ज्ञानेश्वरी जर तुम्हाला समजली ना, तर तुम्हाला त्याची मजा आहे. मग तुम्हाला काही नाही आवडणार महाराज. सातत्याने तुम्हाला माझं प्रवचन ऐकावं असं वाटतं, यामागे माऊलींचा हात आहे. माझ्या मुखातून ज्ञानेश्वरी सांगितली जावी हा माऊलींचा अट्टाहास आहे. नाहीतर मी ठरवून सुद्धा प्रवचन महाराज करू शकत नाही. मी विचार करून सुद्धा तुम्हाला काही सांगू शकत नाही. जर माझ्या मुखातून उत्तमोत्तम जर शब्द बाहेर पडत असतील ना, तर हे केवळ आणि केवळ माऊलींची इच्छा आहे.
तुमच्या कानामध्ये जर ते शब्द कानात जावे जरी असं असेल आणि तुम्हाला ते ऐकावं असं जर वाटत असेल, ती सुद्धा माऊलींची इच्छा आहे. महाराज, फार सुंदर प्रवचन आजचं रंगलंय. अजूनही पुढे जावं असं वाटतंय, पण आज थांबतो. पुढच्या प्रवचनात महाराज नक्की भेटूया. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.